रवींद्र वायकरांचा विजय मॅनेज करण्यात आलाय. हिंदू समाज पक्षाच्या Bharat Shah यांच्याकडून आरोप करण्यात येतोय. वनराई पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आलाय. रवींद्र Waikar यांचा विजय मॅनेज करण्यात आला. हिंदू समाज पक्षाच्या Bharat Shah यांच्याकडून आरोप करण्यात येतोय. या प्रकरणी वनराई पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. हिंदू समाज पक्षाचे Bharat Shah यांच्याकडून आरोप करण्यात येतोय. हिंदू समाज पक्षाचे Bharat Shah यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली. नेमका हा प्रकार काय होता, त्यांनी कोणावर आरोप केले आहेत, जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी केलेल्या दिलेल्या माहिती संदर्भात.
पश्चिम लोकसभा मतदारसंघात च्या निवडणुकीत जी धांदली झाली होती त्या संदर्भात अमोल कीर्तीकर यांनीही तक्रार दाखल केली आणि त्यानंतर हिंदू समाज पक्षाचे Bharat Shah यांनीही तक्रार दाखल केली आहे. आणि Bharat Shah हे नेमके आज आपल्यासोबत आहेत. आपण भरत शहांना नेमका प्रकार काय होता, त्यांनी तक्रार दाखल केली आहे, त्यांना काय आतापर्यंत प्रतिसाद मिळालाय त्याबाबत जाणून घेऊया. Bharat Shah, नेमका हा प्रकार काय होता, आपण जी तक्रार दाखल केली आहे पण ती तक्रार नेमकी कशा संदर्भात होती, हा आरोप कुणावर आहे?
आम्ही एकच म्हणतोय की चार तारखेला जेव्हा काउंटिंग सेंटरमध्ये काउंटिंग चालू असताना मोबाईल, Waikar साहेबांचा मोबाईल, त्यांची मुलगी आणि त्यांच्या मेहुणा दोघं मोबाईलवर गोष्ट करत होते. चार तीनचे नंतर त्यांची ही गोष्ट चालू होती कंटिन्युअसली. जेव्हा ते खाली वर खाली वर जेव्हा आकडा आला तेव्हा त्यांची गोष्ट चालू होती. अजूनपर्यंत काही एफ I आरची ते इन्व्हेस्टिगेशन चालू आहे असंच म्हणताय, काही रिझल्ट आलेला नाहीये. आणि.
नक्कीच जर न्याय नाही मिळाला तर आम्ही हायकोर्ट नाही तर सुप्रीम कोर्टाचंही दार ठोठावणार आहोत असं वक्तव्य Bharat Shah यांनी केलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट डॅरिल मिरांडासह महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.